DarpanNews च्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात 56.91 दलघमी पाणीसाठा असून इतर धरणातील पाणीसाठा असा: राधानगरी 56.91 दलघमी, तुळशी 35.97, वारणा 295.24, दुधगंगा 89.6, कासारी 22.62, कडवी 32.98, कुंभी 24.98, पाटगाव 33.65, चिकोत्रा 14.11 दलघमी, चित्री 13.30, जंगमहट्टी 10.82, घटप्रभा 19.68, जांबरे 7.48, आंबे आहोळ 24.70 व कोदे लघु प्रकल्प 0.3161 दलघमी इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी पुढीलप्रमाणे आहे. राजाराम 9.4 फूट, सुर्वे 12.10 फूट, रुई 36.9 फूट, तेरवाड 32.6 फूट, शिरोळ 22.6 फूट, नृसिंहवाडी 19.6 फूट, राजापूर 8.3 फूट, तर नजीकच्या Sangli 7.6 फूट व अंकली 3.7 फूट अशी आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.